सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ती फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीमधून, जिथे एका 13 वर्षीय युवकावर चाकू हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चाकू घेऊन फिरणाऱ्या एका व्यक्तीला याबाबत विचारणा केल्याने हा हल्ला झाल्याचे प्राथमिक वृत्त आहे. यामुळे शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या घटनेने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे.
फ्रेजरपुरा पोलीस ठाणे हद्दीमधील संजय गांधी नगर येथे धक्कादायक घटना घडली. 13 वर्षीय अमन बोरकर, जो कुंभारवाडा येथील रहिवासी आहे, त्याच्यावर चाकूने हल्ला करण्यात आला. प्राथमिक माहितीनुसार अमनने एका व्यक्तीला चाकू घेऊन फिरताना पाहिले आणि त्याला याबाबत विचारणा केली. या विचारण्यावरून त्या व्यक्तीने अमनवर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात अमन गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्याच्या प्रकृतीची गंभीरता पाहत त्याला पुढील उपचारासाठी दुसऱ्या रुग्णालयात हलविण्यात आले. त्यामुळे सध्या अमनची नेमकी स्थिती काय याची माहिती उपलब्ध नाही. या घटनेमुळे संजय गांधी नगर आणि आसपासच्या परिसरात दहशतीचे वातावरण आहे. दिवसाढवळ्या अशा प्रकारे चाकू हल्ल्याची घटना घडल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये या घटनेची नोंद करण्यात आली असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. पोलिसांनी लवकरात लवकर या प्रकरणाची आरोपीला अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहेत. पोलिसांकडून या घटनेची अधिक चौकशी सुरू असून लवकरच आरोपीला पकडण्यात यश येईल अशी अपेक्षा आहे.
एका 13 वर्षीय युवकावर चाकू हल्ला होणे ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. अशा घटनांमुळे समाजात चुकीचा संदेश जातो आणि गुन्हेगारी प्रवृत्तींना बळ मिळते. फ्रेजरपुरा पोलिसांनी या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करून लवकरात लवकर आरोपीला गजाआड करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.